भैय्या जोशी यांनी महाराष्ट्राची मागावी माफी उबाठा. मराठी भाषेवर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या भैय्या जोशी यांचा वर्धा जिल्ह्यात तीव्र निषेध. संघाचे सदस्य भैय्या जोशी यांनी महाराष्ट्राची माफी मागावी. आशिष पांडे, वर्धा जिल्हा प्रमुख शिवसेना. वर्धा संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईत राहणाऱ्यांनी मराठी शिकली पाहिजे असं नाही असं वक्तव्य करून मराठी भाषेचा व मराठी माणसाचा अपमान केलाय. या वक्तव्याचा निषेध म्हणून दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना नेते पश्चिम विदर्भ विभागीय नेते खासदार अरविंदजी सावंत व पश्चिम विदर्भ समन्वयक अरविंद नेरकर यांच्या सूचनेनुसार वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख रमेशजी जाधव, माजी राज्यमंत्री अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराज चौक वर्धा इथं जोशी यांनी केलेल्या कुटील वक्तव्याविरोधात घोषणाबाजी देत निषेध आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलंय. भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य म्हणजे मराठी भाषेचा व मराठी माणसाचा हा एक प्रकारे अपमानच आहे. त्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी असं मनोगत यावेळी जिल्हा प्रमुख आशिष पांडे यांनी व्यक्त केलंय. जर अशा प्रकारे भाजप नेत्यांकडून मराठी भाषा तसेच महाराष्ट्रातील अस्मितेला तडा निर्माण करण्याचं कार्य यानंतर करण्यात आले तर योग्य समज देण्यासाठी शिवसैनिक रस्त्यावर उतरेल असंही सुचवण्यात आलंय. याप्रसंगी उपजिल्हा राजेंद्र खुपसरे, रमेश कडू, तालुका प्रमुख संतीश धोबे, संजय पांडे, अनिल गुरव, वर्धा शहर प्रमुख मिलन गांधी, आर्वी विधानसभा संघटक नानवत सिंग बावरी, आष्टी शहर संघटक विनायक हेडाऊ, तालुका प्रमुख सतीश बोरसे, अखिल शेख, बाबा पवार, कुमार हातगाडे, गजानन जाधव, धर्मा शेडे, कृष्णा शिकरे, शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, विठ्ठल चौधरी, गोपाळ सबळ, राजू पेटकर, काना घोंगडे, रावी माडावी, युवा सेनेचे संभव इंगोले, आकाश दगवार, प्रदीप शेडे, कृष्णा लाडे, अमीर खडसे, करण शेडे, सागर शेडे, समीर शेडे, राहुल सोनटक्के, ऋतिक लोंढे, अजय रोडे, आकाश हातागडे, बॉबी शेडे, विशाल शेडे, तानाजी लोंढे, निलेश भुरे, अंशुल खंदारे, आकाश भुरे, सागर हातागडे, अंशुल शेंडे, येशू लोंढे, कलेश हातागडे, अंकुश उपाध्याय, प्रदीप लोखंडे, ऋषभ कांबळे, भारत लोंढे, बबन उपाध्याय, बाबू नाडे, शशांक खंदारे, आशिष खडसे, चिरंजीव मकेश्वर, सतीश राकडे, आदित्य राकड, मनोज भेंडारे, विष्णू वानखडे, चंद्रकांतजी भुसे, शुभम निमजे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau reporter Amol Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
समाजात आपसात तेढ निर्माणाचं काम कर करण्यात करत आहे आणि आम्ही शिवसेना वर्धा जिल्ह्याच्या वतीनं भैया जोशी जे नेते स्वतःला म्हणतात, कारण की त्यांचाच पक्ष भाजप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.